होतं का? आता हे पण वाढीव आलं होतं का नाही? याचा अर्थ तुम्ही जे केलं त्याच्यातून क्लेशच निर्माण झालेत ना, क्लेश निर्माण झालेत, बरोबर. पण भगवंताचं नाम जपत असताना तुम्हाला कोणती क्रिया करावी लागत? सगळं काही गप्प ठेवा, माळही नाही घ्यायची इच्छा, हात दुखतोय ठेवून द्या खाली, काहीच करू नका, शांत बसा आणि फक्त आतल्या आत भगवंताचं भजन करत राहा. किती सोपं साधन दिलं, एवढं सोपं आणि एवढं सुखकारी साधन अन्य कोणतं असू शकणार नाही महाराज. बसून जमत नाही, कमर दुखतीये. काही लोक म्हणतात बोलल्याशिवाय जमत नाही, बिना बोलायचं आम्ही राहू शकत नाही, काम केल्याचं राहू शकत नाही. संत मग काही हरकत नाही. उठता बसता दडता कांडता भांडताही हरी बोला, पण हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, व्यर्थ कलबला. जमत नाही ना तुम्हाला काम सोडून. काही लोक म्हणतात बाबा काम किती सांगा पण शांत बसायला नको सांगू, आपल्याला ते जमत नाही. पूजा किती सांगा तुम्ही, इतकी फुलं वाहू तितकी फुलं वाहू, एवढं अर्चन करू, अमकं करू, फलानं करू, यज्ञ करू, एवढे स्तोत्र मंत्र वाचू, पोथी वाचू, पण डोळे बंद करून बसायला सांगू नका. मग ही सगळी साधनं करून जर तुम्ही डोळे बंद करून पाच मिनिट बसू शकत नाही तर या सगळ्या साधनांची फलश्रुती काय आहे? फलश्रुती काय आहे? या सगळ्या बाह्यक्रिया जोपर्यंत तुमच्या अंतःकरणात स्थिरता निर्माण करत नाही तोपर्यंत या फक्त बाह्यक्रिया राहतील, त्या भक्तीची साधनं कधी होऊ शकत नाही. का? कारण आहे, क्रिया होतीये पण भाव नाही ना त्याच्यामध्ये, क्रिया होतीये पण त्याच्यामध्ये प्रेम नाहीये. लक्षात ठेवा, रात्री बारा वाजता तुम-, तुम्हाला फार गाढ झोप लागलेली आहे आणि तुमचं पोरग बाहेर गावावरून आलं आणि त्याने म्हटलं मला भूक लागली, तुम्ही उठून त्याला काहीतरी खायला खायला करून देता ना? तुम्हाला त्याच्यात आनंद आहे का दुःख आहे? आनंद आहे. का? कारण तुमच्या पोरावर तुमचं. तेच जर दुसऱ्याने कोणी म्हटलं ग्लासभर पाणी दे, त्याच्यात नवऱ्याने जर म्हटलं तर मग तुम्हाला उठून घेता येत नाही का? मला तर कधी देत नाही, माणूस झोपलाय तुम्हाला कळत नाही का? दिवसभराची एवढी कामं झाली, अरे एक तास लेक्चर मध्ये गमवाल तुम्ही, पण पाणी देऊन विषय मोडणार नाही. पण पोरावर प्रेम आहे ना, त्याला भूक नसली तरी आपण बळच म्हणतो, काही खातो का राजा, खातो काही, तू इतका दुरून आला, तुला भूक लागली असेल, तर त्याला खायचं नाही तरी जबरदस्ती ठोसायची सवय. काय निनाद भाऊ, है ना? बिचारे त्याचा उपवास तोडायला सगळे माझ्याही नादी लागले, तुमच्या हाताने तरी प्रसाद द्या, तो काहीतरी खाईल. म्हटलं करू दे त्याला त्याच्या हिशोबाने, तो काय करतोय ते. प्रेम असतं ना आपलं, प्रेम आहे ईश्वरावरती. जसं प्रेम आहे का?
की अरे मला झोपायला लागायला नको, मला आता फक्त देव आठवला पाहिजे, यावा माझा देव, मी झोपलोय तिथे माझा देव यावा आणि देवाने माझ्या जवळ येऊन झोपावं. कधी वाटतं आपल्याला असं? नाही वाटत महाराज. पण आपल्या सगळ्या क्रिया चालल्या, क्रियेमध्ये भाव नसेल ना तर त्या क्रिया काही उपयोगाच्या नाही, त्या श्रम ठरते. वाहू काचे श्रम व्यर्थ जाईल, व्यर्थ जाणार आहे. आणि तो श्रम व्यर्थ जायला नको असं वाटत असेल तर नामाचा आश्रय घ्या, भाव निर्माण होईल. आणि भाव असेल तर भावापोटी केल्या जाणारी प्रत्येक क्रिया भगवंताला आपलं केल्याशिवाय राहत नाही. आणि ते फार सहज आहे, मग त्यासाठी फार काही शिकावंही लागत नाही. आपोआप भगवंत प्रेरणा देतो, आपोआप आपल्याला भगवंतासाठी काही ना काही करण्याची इच्छा निर्माण होते. मग त्याच्या प्रेमामध्ये जेही करावं लागलं ते, मग तिथे श्रम नाही होत महाराज, तिथे श्रम नाही होत, तिथे सार्थकता वाटते, तिथे प्रसन्नता निर्माण होते. असं वाटते आता आणखी काय मला करता येईल माझ्या देवासाठी आणि काय नाही. हा भाव त्या ठिकाणी जागृत झाला पाहिजे आणि या भावाची शुद्धी भगवंताच्या नामाने साधला जाते.